मित्रो नमस्कार. आज आषाढातला शेवटचा दिवस म्हणजे दर्शा अमावस्या, त्याला दीप अमावस्याही म्हणतात. दिवे लागण्याची वेळ झालेली आणि घराघरात मला वाटतं दीपपूजन सुरू असेल. हे सगळं करतोय आपण एक हिंदू म्हणून, सनातनी हिंदू म्हणून आपण आपले हे रीतिरिवाज साजरे करतोय. आज तरी करतोय, उद्या ते करायला मिळतील का याबद्दल माझं मन थोडं साशंक आहे. त्याचं कारण असं, अगदी गेल्या आठवड्यात काही घटना घडल्यात महाराष्ट्रात, मुंबईत, की ज्या त्या आठवल्या ना की मनात एक चलबिचल होते की या यवनांनी हिंदुस्थानावर आक्रमण केलं, हिंदुस्थान लुटला उभा आडवा, पण इतकी बिकट अवस्था करून सोडल्यानंतर, अगदी धुवून खाल्ल्यानंतर ज्या दोन तीन घटना घडल्यात त्या खरोखरच एक हिंदू म्हणून आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहेत, तुम्हाला चिंतनात टाकणार आहेत. चिंतनात म्हणण्यापेक्षा चिंतेत टाकणाऱ्या घटना आहेत या सगळ्या. पहिली घटना जी आहे ती धारावीतली. धारावीत एक आपला हिंदू युवक, अगदी वीस वर्षांचा, त्या घरातला तो एकटा कमावता युवक होता. वैश्य नावाचं कुटुंब धारावीत राहतं, त्यांचा हा मुलगा कुणाच्या तरी संगतीनं तो हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांसोबत हिंडू फिरू लागला. विश्व हिंदू परिषदेचं कार्य करायचा, बजरंग दलाचं कार्य करायचा आणि गोसेवा करायचा. आता हे सगळं करणं हा या हिंदुस्थानात तरी अपराध नाही, तरीही त्याला टार्गेट केलं गेलं. रस्त्यावर कुणाचं तरी भांडण सुरू होतं, भांडण सोडवायला हा गेला आणि तो जुना राग डोक्यात असलेल्या त्या मुसलमानांनी की हा विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता आहे, बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे आणि हा गोसंरक्षणाचं कामही करतो, म्हणजे यांच्या धंद्यावरती आच आलेली आहे यामुळे. मग अशा एखाद्या हिंदूला कसा आयता सोडायचा जर तावडीत सापडलाय तर? ठोक ठोक ठोकला, त्याच्यावरती अतिशय निर्घृणपणे वार करून ठार मारलं त्याला. तर वीस एकवीस वर्षाचं ते पोर, त्याने कुणाचं काय वाईट केलं होतं हा प्रश्न जसं त्याच्या घरच्यांच्या ओठी आला त्याच्या अंत्यसंस्काराच्या दुसऱ्या दिवशी, तसाच तो प्रत्येक हिंदूच्या ओठी येतो की माझ्याही आला की वीस एकवीस वर्षाचं ते पोर, त्याने काय कोणाचं वाईट केलं होतं. बरं, त्याला संपवला तुम्ही रस्त्यावर, दुसऱ्या दिवशी त्याची अंत्ययात्रा निघाली तर त्या अंत्ययात्रेवरही काही मंडळींनी दगडफेक केली. म्हणजे जो माणूस या जगातून निघून गेला आहे त्याचा शेवटचा जो अनंताकडचा जो प्रवास आहे, ती जी काही त्याची अंत्ययात्रा निघाली होती त्या अंत्ययात्रेवरही दगड फेकले गेले. त्या पार्थिव शरीरातही, ज्या प्राण नसलेल्या शरीरावरही यांचा इतका आकस की त्याला स्मशानभूमीकडे जातानाही यांनी भिरकावलेला दगड त्याची पाठ सोडत नव्हता. हे कुठे होतंय? महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत आणि त्या मुंबईतल्या धारावीसारख्या ठिकाणी. आज या धारावीतले आमदार कोण, या धारावीवर राजकीय वर्चस्व कोणाचं, आणि मग या धारावीतल्या कांड्यांमध्ये जी ताकद येते ती कुणाच्या आशीर्वादाने येते याचा विचार समस्त हिंदूंनी करायला हवा. त्यानंतर दुसरी घटना घडली, म्हणजे त्याच्या आधी घडली होती उरणमध्ये आमच्या एका हिंदू भगिनीचा जो निर्घृणपणे खून करण्यात आला, ज्या वाईट रीतीनं तिच्या देहाची विटंबना करण्यात आली आणि तो करणारा जो दाऊद शेख होता तो कोण तर परप्रांतीय कर्नाटकातून आलेला एक. पण हे सगळं आपण निमूटपणे सहन करत आलो. थोडाफार उद्रेक झाला, लोक रस्त्यावर उतरले. आता हे होणं साहजिकच नाही आहे का? आता एखाद्या समाजातल्या एका तरुणावर तरुणीवर अत्याचार झाले, त्यांना ठार मारलं गेलं, मारणारे कोण हेही समोर स्पष्ट आहे. राग आला, तो समाज रस्त्यावर आला, शांततापूर्ण मार्गाने निदर्शनं करतोय, तरी या यवनांच्या पोटात दुखतं. आता हा देश आमचा की त्यांचा हेच कळेनासं झालंय. मी हे विधान जे केलं आहे ते जाणीवपूर्वक केलं आहे मित्र, कारण असं म्हटलं जातं की तुम्ही हे अशी भडकाऊ विधानं करून भारतासारख्या लोकशाही मांडणाऱ्या एका देशात धार्मिक तेढ निर्माण करताय. आम्ही धार्मिक तेढ निर्माण करत नाही आहोत. या देशाची जी निर्मिती झाली त्याला आपण फाळणी म्हणतो, एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली असं आम्ही आमच्या इतिहासाच्या पुस्तकात वाचलं आहे इयत्ता चौथीच्या. त्याचं कारणच मुळी हे होतं की मुसलमानांना त्यांचं स्वतंत्र राष्ट्र हवं होतं आणि त्यांच्या मागणीला मान्यता देत त्यांच्या या अडेल हप्पीपणाच्या पुढे मान तुकवत आमच्या एका राष्ट्रपित्यानं, सो कॉल्ड राष्ट्रपित्यानं ती फाळणी करून दिली. जर जमिनीवरती सीमारेषा बनवल्या गेल्या, रेष आखली गेली की ही जमीन तुमची, तर मग हे सगळे मुसलमान तिकडे का गेले नाहीत? आज तोही देश त्यांचा, पाकिस्तानही आमचा, आणि जे हिंदुस्थानात उरले सुरले हिंदू आहेत त्यांच्या जमिनीवर पण हक्क सांगायला हेच लोक बसले तिथे, म्हणतात हा हाही देश आमचाच आहे. मग त्या फाळणीला काय अर्थ आहे? ज्या भूभागावरती मुसलमानांचं स्वतंत्र पाकिस्तान बनवून दिलं गेलं त्या पाकिस्तानातल्या शेवटच्या हिंदूलाही मारून हुसकावून लावण्याचा प्रयत्न झाला ना तिकडे. जे बिचारे मजबुरी म्हणून तिथे थांबले ते आज खरोखर काय नरकयातना भोगतायत ते त्यांचे त्यांना माहिती. तीच अवस्था बांगलादेशात आहे. या दोन्ही भागांमध्ये नेमकं हिंदूंचं कसं शिरकाण झालं हे मी नव्यानं सांगायला नको आहे तुम्हाला. तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. काही मंडळी अद्यापही जिवंत आहेत ज्यांनी हे सगळे भोग भोगलेत, डोळ्यानं पाहिलेत. आणि हे सगळं ऐकीव वाचीव जे आहे आपल्या पुढे, तो इतिहास आम्ही विसरून जायचा सहजासहजी. आणि आज यांना आम्ही डोक्यावर बसून नाचवतोय. आज ते वीस टक्के म्हणता म्हणता बावीस तेवीस चोवीस टक्के कधी झालेत ते कोणाच्या बापाला कळलेलं नाही. यांची खिजगणती नसते, कारण हे शिरगणतीत कधी समोर येतच नाहीत, यांची जनगणना कधी होतच नाही, झाली तर ती लपवली जाते, ती छुपी असते. ही सगळी कारस्थानं या काँग्रेसी मनोवृत्तीच्या लिबरल डाव्या यांनी जी पेरलेली जी काही संस्कृती आहे ना, राजकीय संस्कृती, त्या त्यांचं फावत आलं आजवर.
आणि हे लपून छपून कॅमोफ्लाज पद्धतीनं एक प्रकारचं युद्ध छेडून आमच्याच देशात राहून आमचीच दिवस रात्र मारतायत. तर माझ्या शब्दांबद्दल तुम्हाला आक्षेप असू शकतो, पण लिटरली मारतायत. जिथे चिपळूणला त्या उरणच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आमचे हिंदू बांधव रस्त्यावर येऊन एक फलक घेऊन निदर्शनं करत होते, ना रस्ता रोको झाला होता, ना कुणाच्या द घरावर दुकानावर दगडफेक केली जात होती. आपल्या घोषणा देत होत्या त्या दाऊद शेखला अटक करा अशी मागणी होत होती. अर्धा पाऊण तासाने घसा खरवडून ते निघून गेले असते. अशा लोकांची कोणी दखल घेत नाही, कारण हे जोपर्यंत शांततापूर्ण मार्गाने चालू असतं ना त्याची दखल ना आपलं संविधान घेतं, ना आपली घटना घेते, ना आपलं प्रशासन घेतं. पोलीस बघ्याची भूमिका घेत उभे होते. अशात एक घटना घडली, एक मुस्लिम स्त्री तिथे आली, एक एक मुस्लिम स्त्री, आणि तिथे शंभर दीडशे हिंदू होते. त्यांना आव्हान देऊन उलटसुलट बोलून त्यांना शिव्यागाळ करून ती मोठ्या ऐटीत तिथून निघून गेली. आता त्यानंतर जे काय घडलं ते तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा.
न्याय द्या, न्याय द्या, दाऊद शेखला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, दाऊद शेखला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, दाऊद शेखला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, यशस्वीताईला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, यशस्वीताईला न्याय द्या. दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. यशस्वीताईला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
हे काय काय आहे? हे काय आहे?
पाहिलं मित्र, त्या व्हिडिओत त्या महिलेचा जो तोरा आहे तो दिसतो तुम्हाला. आज हे लोक इथे अल्पसंख्य म्हणून राहत असताना ज्या पद्धतीनं पाकिस्तानातले अल्पसंख्याक हिंदू राहतात किंवा बांगलादेशमधले जे अल्पसंख्याक म्हणवले जाणारे हिंदू राहतात जीव मुठीत धरून, तसे हे राहतात का हो? तशी तशी वागणूक, तशी ट्रीटमेंट आपण त्यांना देतोय का? त्यांना आपण आपल्यासोबत घेऊन, आपल्या खांद्याला खांदा लावून त्यांना जगण्याचा समान हक्क देत आपल्यासोबतचे याच देशाचे नागरिक म्हणून आपण त्यांना वागवत आलो, ही आपली चूक आहे का? आज ते आपल्या डोक्यावर बसलेत आणि मोका मिळेल, संधी मिळेल तेव्हा कानात मुततीलही, यात काय वाद नाही आहे. हे सगळे मोकापरस्त आहेत, हे मोक्याची वाट बघतायत, संधीची वाट बघतायत. आपण तर दोन हजार सत्तेचाळीस हे त्यांच्या तोंडून ऐकलेला गजवाय हिंदचा मुहूर्त आहे, पण हा गजवाय हिंद तुकड्या तुकड्यात या हिंदुस्थानात सतत सुरू आहे. तो आपण आपल्या उघड्या डोळ्यानं पाहत असतो, पण काहीच करू शकत नाही. मित्र हो, आपले डोळे कधी उघडणार हा प्रश्न किती वेळा विचारायचा आणि त्याचं उत्तर किती वेळा शोधायचं याला काही आता अंत राहिलेलं नाही. आज आपण दोन हजार चोवीस या कॅलेंडर इयरमध्ये वावरतोय, पण अठराशे नव्वद, अठराशे एक्क्याण्णव, अठराशे ब्याण्णव हे किती वर्ष मागे जावं लागेल या वर्षांसाठी? त्या वर्षात नेमकं काय झालं होतं ते मी तुम्हाला आता सांगतोय की अठराशे नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव या तीन वर्षांमध्ये महाराष्ट्रातल्याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये दासगणू नावाचे एक संत कवी होऊन गेले. आपल्याला ते यासाठी परिचित आहेत की त्यांचा संबंध शिर्डीच्या साईबाबांशी जोडला जातो आणि साईबाबांनीच त्यांना दासगणू हे नाव दिलं होतं. आता त्यांनी जी काही काव्य रचलेली आहेत त्यात काही स्तोत्रही आहेत हिंदू देवी देवतांवर रचलेली. त्यात त्यांनी गणेश स्तवन लिहिलेलं आहे. त्या गणेश स्तवनामध्ये जर तुम्ही नीट ते कधी ते ते स्तोत्र वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, अठराशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. ते आजही कसं चपखल लागू होतं आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवतो आहे. या गणेश स्तोत्रामध्ये गणेश स्तुती करताना त्यांनी आपल्या मनातली एक खंत उघड केली आहे आणि त्या त्यात ते म्हणतायत, म्हणजे अगदी त्याच्या ओव्या आहेत, त्यात सुरुवातीला त्यांनी देवाची स्तुती वगैरे केली आहे. तर देवा भाद्रपद मासात ठिकठिकाणी तुझं प्रत स्थापून उत्सव करितात निज कल्याण व्हावया, फिर्याद त्या अवघ्यांची तू केव्हा ऐकणार साची, परंपरा संकटांची वरी वरी का ओढवते, तू विघ्नाचा हनन करता मग का ऐशी अवस्था, तू विघ्नाचा हनन करता मग का ऐशी अवस्था, यावी आम्हा गणनाता हे काही कळेना.
वा तुझ्या अर्चनात काही चूक होत आहे, म्हणून ऐशी विपरीत गोष्ट येते घडून. आता नको अंत पाहू, नको ऐसा निष्ठुर होऊ, आम्हा लागी त्रास बहु झाला याचा विचार करी. तर हे सगळं त्यांनी एक स्तवन केलं आहे. पुढचे जे काही शब्द आहेत ते अगदी समर्पक आणि आजच्या परिस्थितीतही किती लागू होतात हे बघा. हिंदू मुली कारण नेऊ लागले मुसलमान, हिंदू मुली कारण नेऊ लागले मुसलमान, म्हणून डोळे झाकून आता ऐसे बसू नको. ज्या पुण्यपटनी सुशिक्षित सुवासिनी राहाव्या त्याच ठिकाणी, ऐसे विपरीत व्हावे का. हिंदू मुली कारण नेऊ लागले मुसलमान, म्हणून डोळे झाकून आता ऐसा बसू नको. गणरायाला विनवतायत दासगणू. ज्या पुण्यपटनी सुशिक्षित सुवासिनी राहाव्या त्याच ठिकाणी, ऐसे विपरीत व्हावे का. यासाठी हे गजानना आमुच्या अवघ्या कन्यकांना धर्मांतराची देईना बुद्धी केव्हाही मयुरेशा. काय चाललंय सभोवताली? उरणचं जे प्रकरण आहे त्याबद्दल जर तुम्ही जर खोलात गेला, मी नंतर त्यावर व्हिडिओ करणार होतो पण मी थांबलो, कारण आपण एकाच जमातीला दोष देत आलो, पण कुठे ना कुठेतरी पाणी मुरत असतं. आता त्यात नेमकं काय झालं होतं त्या प्रकरणामध्ये ते जर आपण खोलात जाऊन समजून घेतलं तर खरी गोम कळून येते. ही जी काही ओवी आहे ती जर जेव्हा आपण वाचतो आजच्या म्हणजे अठराशे एक्क्याण्णव साली लिहिलेली आहे, यासाठी हे गजानना आमुच्या अवघ्या कन्यकांना धर्मांतराची देईना बुद्धी केव्हाही मयुरेशा. खूप गहन अर्थ आहे. तू हिंदूंची आदिदेवता, तुला अवघी आमुची चिंता, दास्यत्व निवटी आता महारौरवा परिजे. पुढे कंटिन्यू आहे पाठ या स्तोत्राचा, नित्य जे ते होय साचा त्या ठाई तुमचा वास असो गणपती. जे शतकभर आधी परिस्थिती तीच होती. धर्मांतरणाची जी बुद्धी आमच्या कन्यकांप्रती येते आहे, सलमान, शाहरुख, आमिर त्यांना आवडतोय, हे आजचं किंवा या बॉलिवूडचं फॅड आहे किंवा त्यांचा प्रभाव आहे, हे असंच आपण बिनदिक्कतपणे बोलतोय. असेलही प्रमाण वाढलेलं आहे, पण हेच प्रमाण थोड्याशा कमी फार फरकानं शतकभरापूर्वी होतं. हे दासगणूंच्या त्या स्तोत्रात लिहिलेलं आहे. वक्त बदलता है मगर इंसान की फितरत नहीं बदलती, हे लक्षात ठेवा मित्रो. हिंदूंना जागा करणं किती मुश्किल आहे यावर आपण सतत बोलत असतो. म्हणजे बघा ना, अर्जुनाला त्या कुरुक्षेत्रात शस्त्र उचलण्यासाठी ज्या श्रीकृष्णानं प्रोत्साहित केलं, त्यालाही अर्जुनाने धनुष्य उचलेपर्यंत अख्खं गीतेचं सार सांगावं लागलं, तेव्हा कुठे जाऊन अर्जुनानं गांडीव उचलला, नाहीतर ते युद्ध झालं असतं का? आजही तीच परिस्थिती आहे. हिंदू निद्राधीन आहे, निद्रिस्त आहे, त्याला जागा करणं फार कठीण आहे. त्याला कधी जाग येईल ते त्या परमेश्वरालाच ठाऊक. आपण या सगळ्यांवर सातत्याने बोलत असतो, कारण एक हिंदू म्हणून मला तरी किमान माझा समाज हा सुदृढ, निकोप आणि सुरक्षित हवा आहे आणि त्यासाठी जनजागृती करावी लागली, बोलत राहावं लागलं, बोलत राहणार. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.